हाय हॅलो नमस्ते, welcome to my vlog हसते हसते. तर हा बघा स्पंदन सुट्टी एन्जॉय करत आहे. तो काही गेम खेळायला लागला आता मोबाईलमध्ये. आणि ही सह्याद्री आहे, इथे बसलेली आहे आंबे घेऊन आणि आंब्याबरोबर एक पांढरा आंबा पण बसलेला आहे तिथे, मांजराबरोबर खेळतीये ती.
आम्ही नाही. अरे इकडे
आणि इथं बसलेली आहे माझी आई, जी चोरून आंबे खातीये.
आजीकडे जायचे, आजीकडे जायचं. आजी आहे की तुझ्याकडे? तुझ्याकडेच आहे.
ते बघा चोरून आंबे खातीये, दिसली का? <laughs> ते बघा चोरून चोरून आंबे खायचे चाले.
हे बघ, आजी आहे की नाही इकडे? मग बस आजीकड, मग बस आजीकड, आजीकडे बस, मग बस जाण्यापैकी इकडंच आहे. आजीच आहे ती, तुझी आजीच आहे. कुठे चाललायस रे पोळ्या?
तरी आंब्याचा मर्डर करत आहे. तर हा झालेला आहे आंब्याचा मर्डर.
बघू कसं मर्डर करा येते का नाही.
<laughs> किती कापलंय बघ, हे बघ, हे बघ. <laughs>
साईडनं कापायचं ते कुयेत धरायचं नाही ते.
तर इथे आम्ही अशी कॉट ठेवलेली आहे आणि ही आमची आंब्याची बाग आहे. तिथून आम्ही आंबे तोडतो आणि इथेच बसून खातो. तर आम्ही असं एन्जॉय करत असतो.
बगीच्यातनं सगळं आंबे झालेले आहेत. पक्षी वगैरे खातात.
हां, इथे पक्षीसुद्धा खूप सारे पक्षी, वेगवेगळ्या व्हरायटीचे पक्षी आहेत. ते मस्तपैकी आंबे खात असतात आणि एन्जॉय करतात. तुम्ही बघू शकता इथं असे आंबे एवढ्या हाईट आहेत, इथं एवढ्या हाईटला. स्पंदन इकडे रे, दाखवूया हाईट. स्पंदन इकडे ना, हे असे एवढ्या हाईटला आंबे आहेत असे. इथं उभार ना, इथं उभार ना या आंब्यात.
का
ते बघा, हां, ही आंब स्पंदनची हाईट आणि हा आंबा इथे हाताला येतो. तर हे अशी आंब्याची आमची बाग आहे. तुम्हाला फणससुद्धा दाखवते मी आता. तर फणसाचं झाडसुद्धा आहे बघा इथे आहे. म्हणजे सहज असे खाली असे फणस लागलेले आहेत, हे बघू शकता. हा तर इथं आहे आणि जमीन बघा इथे आहे अशी. हे आमचा फणसाचं झाड आहे. अशी खूप सारी झाडंसुद्धा इथे बघा. संत्रीचं झाड आहे, ज्याला हे संत्री इथं लागलेले आहेत. हे बघा, हे ग्राउंडलाच आहे इथे. हे बघा, हे ग्राउंडलाच टच आहे इथे. हे संत्रीचं झाड आहे. खूप सारी झाडं आहेत.
आणि हे आंबा, हे बघा, हे आंबे लागलेले आहेत. तर बरेचसे आंबे जे आहेत ना, अगदी पपई असते ना एवढी, तेवढे मोठे आंबे आहेत इथे. हे बघा, बघा किती मोठा आंबा आहे बघा, खूप मोठे मोठे आंबे आहेत. हे बघा ते पान केवढं दिसतं, केवढं आहे बघा. तरी अशी आमची बाग. तर असं मस्तपैकी एन्जॉय करत असतो आम्ही इथं गावी आले की. तर बघा, सह्याद्री डान्स करत आहे. आम्ही खूप सारे रील्स बनवतो इथे झाडाखाली मस्तपैकी निवांत बस करतो आणि तिथे रील्स बनवतो.
हा.
ज्यांना कोणाला पाहायचे आहे त्यांनी मला माझे इंस्टाग्राम अकाउंटवरती फॉलो करू शकता, जिथे तुम्हाला आमचे मस्त असे डान्सचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आज सह्याद्रीनं मर्डर केलेला आंबा आता खाणार आहे ती. आहे का गोड? आणि हा बघा मोबाईलमध्ये गेम खेळण्यात अजून पण बिझी आहे.
हम्म. लाल्या आलाय. हम्म. लाल्या आलाय.
हे झाडाचे आंबे वरून खाली पडलेले होते, ते गोळा करून ठेवलेले आहेत.
मम्मा
हे आमचं चिक्कूचं झाड आहे, याचे पण चिक्कू खूप गोड असतात, मस्तच लागतात ते चिक्कू.
बिस्कट करणार.